आज आपण या व्हिडिओमध्ये भारतीय स्टेट बँकेच्या अर्थात एस बी आय बँकेच्या सर्व खातेधारकांसाठी आणि दुसऱ्या एका सरकारी बँकेच्या खातेदारांसाठी एक आनंदाची व चांगली बातमी देणार आहोत. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, देशातील प्रत्येक बँकेचे काही नियम असतात. प्रत्येक खातेधारकांना त्या नियमांचे पालन करणे अत्यंत आवश्यक असते. काही नियम R B I reserve bank of इंडियाने ठरवून दिलेले असतात. देशातील सर्व बँकांना आरबीआयच्या या नियमांचे पालन करावेच लागते. बँकांच्या नियमानुसार तुमच्या बँक खात्यात मिनिमम बॅलन्स असणे अत्यंत गरजेचे आहे. तुमच्या खात्यात मिनिमम बॅलन्स नसेल तर बँका तुमच्याकडून मोठा दंड वसूल करतात. मिनिमम बॅलन्स म्हणजे बँकेने ठरवून दिलेली कमीत कमी रक्कम. ही रक्कम ग्राहकांना त्यांच्या खात्यात ठेवावीच लागते. मिनिमम बॅलन्स न ठेवल्यास तुम्हाला शंभर रुपयांपासून ते पाचशे रुपयांपर्यंतचा दंड देखील भरावा लागू शकतो. महत्वाचे म्हणजे देशातील सरकारी बँका सुद्धा असा दंड वसूल करण्यात मागे नाहीत. सरकारी बँकांनी देखील मागील पाच वर्षात वेगवेगळ्या मार्गांनी दंड, पेनल्टी आणि चार्जेसच्या माध्यमातून खातेदारांकडून जवळपास साडेआठ हजार कोटी रुपये वसूल केले आहेत. इंडियन एक्सप्रेसने दिलेल्या बातमीनुसार दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात देशातील अकरा सार्वजनिक क्षेत्रातील बँकांनी बचत खात्यांमध्ये मिनिमम बॅलन्स पेनल्टीच्या नावाखाली खातेदारांकडून एकूण दोन हजार तीनशे एकतीस कोटी रुपयांचा दंड वसूल केला होता. जून दोन हजार पंचवीस पासून म्हणजेच या महिन्यापासून देशातील अनेक बँकांनी मिनिमम बॅलन्स न ठेवणाऱ्या खातेधारकांकडून भरमसाठ दंड आकारण्याचा निर्णय घेतलेला आहे. मात्र अशातच चांगली बातमी म्हणजे देशातील दोन सरकारी बँका अशा आहेत ज्यांनी आपल्या खातेदारांना मोठा दिलासा दिला आहे. देशातील सार्वजनिक क्षेत्रातील बँकांपैकी एक कॅनरा बँकेने एक मोठा चांगला निर्णय घेत सर्व प्रकारच्या बचत खात्यांसाठी किमान शिल्लक न ठेवण्यासंबंधीचे चार्जेस पूर्णपणे माफ केल्याची घोषणा अलीकडेच केली आहे. म्हणजेच आता कॅनरा बँकेच्या खातेदारांना त्यांच्या बचत खात्यात मिनिमम बॅलन्स ठेवण्याची गरज नाही. हा नवीन नियम एक जून दोन हजार पंचवीस पासून देशभरामध्ये लागू देखील करण्यात आला आहे. कॅनरा बँकेच्या नियमित पगारी एन आर आय खात्यांसह सर्व प्रकारच्या खात्यांवर A M B average monthly balance न ठेवल्यास कोणत्याही प्रकारचा दंड आकारला जाणार नाही. कॅनरा बँक ही सर्व प्रकारच्या बचत खात्यांवर झिरो बॅलन्स अकाउंट देणारी पहिली सरकारी बँक बनली आहे. त्यासोबतच देशातील सर्वात मोठी सरकारी बँक स्टेट बँक ऑफ इंडियाने आपल्या खातेधारकांसाठी आनंदाची व दिलासा देणारी बातमी दिली आहे. एस बी आय बँकेच्या सर्व बचत खात्यांसाठी दर महिन्याला किमान शिल्लक रकमेची अट काढून टाकली आहे. अर्थात एसबीआय बँकेच्या खातेदारांना खात्यामध्ये मिनिमम बॅलन्स ठेवण्याची कोणतेही बंधन नाही. बँकेने खात्यात दर महिन्याला किमान शिल्लक रक्कम नसल्यास वसूल केला जाणारा दंड रद्द केला आहे. या संदर्भात अलीकडेच एसबीआय बँकेच्या एका खातेदाराने सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून म्हणजेच ट्विटर हँडलवरून ट्विट करून बचत खात्यात कमीत कमी किती पैसे ठेवावे लागतील, अर्थात सेव्हिंग अकाउंटमध्ये मिनिमम बॅलन्स किती ठेवावा लागेल असा प्रश्न स्टेट बँक ऑफ इंडियाला विचारला होता. या खातेदाराच्या प्रश्नाला उत्तर देताना एसबीआय बँकेने सोमवारी म्हणजे सोमवार दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी स्पष्टपणे सांगितले की खातेदारांना आता बचत खात्यात मिनिमम बॅलन्स ठेवण्याची आवश्यकता नाही. म्हणजेच आता तुमच्या सेव्हिंग अकाउंटमध्ये पैसे नसले तरीही तुम्हाला कुठल्याही प्रकारचा दंड भरावा लागणार नाही, म्हणजे तुमचे पैसे कापले जाणार नाहीत. भारतीय स्टेट बँकेने ही जाचक अट अकरा तीन दोन हजार वीस पासूनच काढून टाकली आहे. मात्र बऱ्याच ग्राहकांना याबद्दलची पुरेशी माहिती नाही. एसबीआय बँकेच्या या निर्णयामुळे देशभरातील कोट्यावधी खातेदारांना मोठा दिलासा मिळाला आहे.